पेण पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी, बैल चोरी प्रकरणी मुख्य आरोपी गजाआड. इब्राहिम इस्माईल मजीद उर्फ पापा हड्डी याला अटक. पेण शहरातील बैल चोरी प्रकरणाचा छडा लावत पेण पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मुख्य आरोपीस नाट्यमय पाठलागानंतर अटक केली. आरोपी इब्राहिम इस्माईल मजीद उर्फ पापा हड्डी याला नागपूरहून कल्याणला परतत असताना इगतपुरी टोल नाक्यावर अटक करण्यात आली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले वाहन पोलिसांनी जप्त केले असून गुन्ह्यातील अन्य चार आरोपी आधीच अटकेत आहेत. घटनेचे सविस्तर वृत्त असे की चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी प्रकाश शिंगरुत यांच्या मालकीचा पन्नास हजार रुपये किमतीचा बैल चोरीस गेला होता. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी शहबाज इस्माईल शमसी उर्फ गोरू आणि अशफी डॅनियल मद्दू उर्फ एच पी या दोघांना अटक केली होती. पुढील तपासात मुख्य आरोपी इब्राहिम मजीद याचा सहभाग निष्पन्न झाला. तो सतत पोलिसांना हुलकावणी देत होता, मात्र तांत्रिक माहितीच्या आधारे त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात आले. आरोपी नागपूरहून कल्याणकडे परत येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी समृद्धी महामार्गावरील इगतपुरी टोल नाक्यावर सापळा रचला. रात्री दोन वाजता आरोपी टोलनाक्यावर पोहोचताच त्याला अटक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. संशय आल्याने आरोपीने उलट दिशेने गाडी वळवून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Samad Beg व गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने केली. तर पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे पुढील तपास करीत आहेत.